नमस्कार, Aarti cooking रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण रव्याचे लाडू करणार आहोत. रव्याच्या लाडूसाठी मी अर्धा किलो रवा घेतला, अर्धा किलो साखर, एक वाटी खोबऱ्याचा किस, एक वाटी चांगलं तूप आणि ड्रायफ्रूट आणि विलायची घेतली. चला तर मी लगेचच सुरुवात करते. आता आपण याच्यात 2 चमचे साजूक तूप टाकू, म्हणजे आपला आपण आता आधी रवा भाजून घेऊ. आणि हे रवा मी कढईत टाकते. आपण अर्धा किलोचे रव्याचे लाडू करत आहोत. आता मी याला थोडंसं मंद आचेवर रवा छान लाल खरपूस भाजून घेते. मी हा रवा छान खरपूस भाजून घेतला आहे. आता मेन प्रोसेस म्हणजे आपण पाक करून घेऊ. मी एक पातेलं ठेवले गॅसवर आणि गॅस चालू करून मी 1 ग्लास पाणी पाकासाठी टाकते. म्हणजे आपण अर्धा किलो रव्याचे जर आपल्याला लाडू करायचे असेल तर आपल्याला ह्या ग्लासना 1 ग्लास पाणी घ्यायचे. आणि अर्धा किलो साखर मी घेतली होती, पण मला थोडंसं कमी गोड आवडतं आणि आपले रव्याचे लाडू पण थोडेसे चासणीचे लाडू इतके गोड नसते. म्हणजे रवे आपण जे डाळीचे लाडू करतो का ते लाडू आपले भरपूर गोड असले की छान होते. पण हा रव्याचा लाडू आहे ना थोडासा फिक्का असला तर थोडासा खाल्ला जातो. त्याच्यामुळं मी ही 1 वाटी साखर, छोटीशी वाटी आहे, जास्त मोठी नाही, छोटी वाटी साखर अर्धा किलोतली मी छोटी वाटी साखर काढून घेतली. आणि आता ही साखर मी उरलेली साखर ह्या पातेल्यात टाकून याचा पाक करून घेते. आणि आता आपण याला फुल गॅस करून मस्त याचा पाक करून घेऊ. आता मी याला चांगली खळखळून एक उकळी आणते. आपली साखर पाण्यात विरघळून गेली, हे बघू शकता. आता याच्यानंतर आपल्याला फक्त 4 ते 5 मिनटं याला मध्यम गॅसवर हा पाक आपल्याला उकळून द्यायचा आहे. कारण जे आपण डाळीच्या लाडूची चाचणी करतो का तशी याची चाचणी नसती, याची चाचणी वेगळी असती. म्हणजे याची चाचणी थोडीशी कमी असते. त्याची कसं आपण थोडीशी गोळी होऊन देतो तशी ह्या पाकाची गोळी होऊन द्यायची नाही. फक्त आपली साखर विरघळली की मध्यम गॅसवर याला फक्त 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा. आता मी याला 4-5 मिनटं असं छान उकळून देते, म्हणजे आपली चाचणी बरोबर तयार होते. ह्या चाचणीचं थोडंसं जर जास्त जर झाली ना, जास्त वेळ जर राहिला गॅसवर आपली चाचणी तर लाडू आपले फार कडक होतात. त्याच्यामुळे फक्त आपल्याला मोजून 4 ते 5 मिनटं आपल्याला ही चाचणी होऊन द्यायची, नंतर साखर विरघळल्याच्या नंतर. आता मी याला 5 मिनटं वाट बघते. आता आपण काय करू, जे आपण खोबरं अगोदर घेतलं होतं किसून रव्यात टाकायसाठी, लाडू टाकायसाठी, मी हे खोबरं याच्यात किसलेलं खोबरं याच्यात टाकते आणि ड्रायफ्रूट पण याच्यात टाकते. हे बघू शकता आपण हे सगळे ड्रायफ्रूट टाकून दिले. आणि आपण याच्यात आता विलायची पावडर टाकू.
विलायची पावडर टाकली की थोडंसं मिक्स करून जो आपण पाक करून घेतलेला होता हा पाक आता आपल्याला थोडा थोडा याच्यात मिक्स करायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडा थोडाच पाक टाकायचा. एकदम लाडू आपण रवा खाली उतरून घेतला आणि त्याच्यात आपण पाक टाकायला घेतला की सगळाच पाक एकत्र टाकायचा नाही, म्हणजे थोडा थोडा टाकायचा. आणि जर थोडासा पाक उरला तर आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण थोडंसं थंड झालं की लगेच कोरडं होतं, म्हणजे आपल्याला तो उरलेला पाक परत थोड्या वेळाने याच्यात टाकायचा आहे. हे बघा आता माझा थोडासा एक अर्धी वाटी पाक उरला आहे आणि हे मिश्रण पण बरोबर झालं आहे. आता मी काय करते, याला 5 मिनटं हलवून घेते आणि थोडंसं थंड झालं की हे परत पूर्ण कोरडं होऊन जातं. मग जे तेवढा पाक आपल्याला याच्यात परत याच्यात बसतो. आता हे मिश्रण थोडंसं कोरडं झालं आहे. आता मी जो थोडासा अर्धी वाटी पाक आपला बाकी होता तो मी एवढा याच्यात टाकून देते आणि परत थोड्या वेळ याला असं मिक्स करून थोडंसं अजून 15-20 मिनटं याला असं असं थंड होऊन देते आणि अजून कोरडं होऊन देते याला. नंतर मग आपण याचे लाडू वळायला घेऊ. हे जे आपण अगोदर थोडंसं तूप भाजायला टाकलं होतं, रवा भाजायला एक वाटी तूप घेतलं होतं मी, त्याच्यातलं हे तूप उरलेलं आहे. आता आपल्याला हे याच्यात टाकून द्यायचं आहे सगळं. आणि हे आता थोड्या वेळाने 15 ते 20 मिनिटात मस्त छान अजून कोरडं होतं. मग याचे आपण लाडू वळायला घेऊ. आता आपण याला थंड होऊन देते मी छान. हे बघू शकता 15 ते 20 मिनिटात इतकं छान कोरडं झालं आहे, पूर्ण कोरडं झालं हे. आता आपण काय करू, याच्यातल्या थोड्याशा अशा गोळ्या हाताने फोडून घेऊ. आता आपल्याला याच्यात थोडंसं दूध टाकायचं आहे, म्हणजे दूध टाकलं की आपला लाडू एकदम नरम होतो. आता मी थोडंसं ह्या गोळ्या हाताने फोडून घेऊन थोडंसं दुधाचा असा शिपका टाकायचा याच्यात. थोडंसं दूध टाकून आपल्याला छान असं एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे दूध टाकल्यामुळं लाडू एकदम छान असा नरम होतो. दूध याच्यात टाकावंच लागतं, जर आपण दूध नाही टाकलं ना आणि तसेच जर लाडू बांधले तर लाडू थोडासा कडक होतो. तर मी याच्यात किती जवळजवळ अर्धा कप मी याच्यात थोडंसं दूध टाकलं. आता मी याला असं थोडंसं अजून एकजीव करून घेते हाताने. मिश्रण आणि छान एकजीव झालं आणि एकदम छान मस्त झालं आहे, कोरडं झालं आहे, बघू शकता. आता मी काय करते, लाडू करून घेते. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही याचे लाडू बनवू शकता. एकदम छान लाडू झाले, बघू शकता. तर मी सगळे काय करते, सगळे याचे लाडू तयार करून घेते. हे बघू शकता आपण.
आपला रव्याचा लाडू खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. बघू शकता अगदी मस्त लाडू झाले. तर ह्या लाडूची फक्त करताना चाचणीची काळजी घ्या, चाचणी बिघडू देऊ नका, म्हणजे आपले लाडू पण बिघडणार नाही, छान होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.